जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. हा मी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना, हा व्हिडिओ करण्यापाठीमागचा उद्देश अत्यंत महत्त्वाचा आहे. मी सकाळी सकाळी सुधारित अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा अर्थात ॲट्रॉसिटी वाचत असताना त्यातल्या काही कलम माझ्या लक्षात आल्या, ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि त्या कलमा सध्या बुद्धगयाला जे आंदोलन चालू आहे आमच्या भिक्खू संघाचं, बौद्ध बांधवांचं, त्यासाठी मला वाटतं ॲट्रॉसिटी कायदा आणि बुद्धगया आंदोलन किंवा बुद्धगया संदर्भात जे महाबोधी महाविहार आहे त्या संदर्भात ॲट्रॉसिटीचा अत्यंत जवळचा संबंध आहे. आणि ती जनजागृती करण्यासाठी आणि पुढील कायदेशीर पा पावले उचलण्यासाठी मला स्वतःला असं वाटलं की या ठिकाणी ती माहिती आपल्या सर्वांना देणं अत्यंत आवश्यकता आहे. नंबर एक.